नमस्कार. भारतीय जनता युवा मोर्चाकडून गेले अनेक दिवस, गेले 7 ते 8 दिवसापासून आम्ही रोहा शहरातील स्वच्छता पाहणी युवा मोर्चाकडून ही करण्यात येत आहे. रोहा शहरातील अनेक नागरिकांनी या आमच्या अभियानाला चांगला प्रतिसाद दिला. जिथे जिथे नागरिकांनी आम्हाला तक्रारी सांगितल्या, तिथे तिथे भारतीय जनता युवा मोर्चाची टीम, आमचे कार्यकर्ते तिथे पोहोचण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि तात्काळ ती जागा, ते ठिकाण असेल, ते नगरपालिका प्रशासनाला आम्ही कळवले. त्या संदर्भात आम्ही आत्तापर्यंत दोन निवेदनंसुद्धा दिली. जिथे जिथे निवेदन दिलं, ज्या ज्या विभागातला प्रश्न आम्ही नगरपालिका प्रशासनाला सांगितला, त्यावेळेस आम्ही तिथे नगरपालिका प्रशासनाने चांगला प्रतिसाद दिला आणि तिथे स्वच्छता सुरू केलेली आहे. सांगण्याचा दुसरा एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या रोहा शहराचे, रोहा तालुक्याचे आराध्य दैवत म्हणजे धावीर महाराज. या धावीर महाराजांच्या मंदिराच्या पाठच्या साईडला जर आपण बघितलं तर इथे अनेक एंट्रीलाच तुम्ही बघू शकता की समोरचे जे प्रवेशद्वार आहे, त्या प्रवेशद्वाराच्या इथेच जर आपण बघितलं तर अनेक ठिकाणी आपल्याला कचरा पडलेला दिसतो. तुम्हाला कचरा पडलेला दिसेल. अनेक भाविक फक्त रोहा शहरातले नाही, रोहा तालुक्यातले नाही, तर रायगड जिल्हा आणि महाराष्ट्रातून अनेक भाविक या धावीर मंदिराच्या इथे आलेले असतात, येत असतात. सांगण्याचा उद्देश असाच की या विभागामध्ये जर आपण आलात तर अतिशय दुर्गंधी या परिसरात पसरलेली असते, अतिशय दुर्गंधी या परिसरामध्ये येते. या आपल्या रोहा तालुक्याच्या आराध्य दैवताच्या दर्शनाला जेव्हा भाविक येतात तेव्हा हे असं सर्व बघितल्यानंतर खऱ्या अर्थाने आपल्याला म्हणावं लागेल की नगरपालिका प्रशासनाला आपल्याला खऱ्या अर्थाने इथे आम्हाला सुचवायचे आहे आणि आम्ही त्यांना सांगणार आहोत की हा भाग स्वच्छ असला गेला पाहिजे. ठीक आहे की नगरपालिका प्रशासन कधी कधी इथे स्वच्छता करतही असेल, नंतर नागरिक तिथे कचरा टाकतातही, मात्र त्यांच्यावर कडक कारवाईसुद्धा झाली पाहिजे. त्यासाठी CCTV कॅमेरे इथे उपलब्ध असले गेले पाहिजे आणि त्या नागरिकांवर जेव्हा आपण कडक कारवाई करू, ठिकठिकाणी जर आपण बघितले तर आपण इथे कुठेही कचऱ्याचे डबेसुद्धा इथे दिसत नाही आहेत. तर ते कचऱ्याचे डबेसुद्धा जर इथं असले तर चांगल्या प्रकारे इथे स्वच्छता राहिला. जी 100% जी घाण आहे ती 30, 40%, 20%वरती घाण आटोक्यात येईल आणि चांगला परिसर या भागामध्ये दिसेल. अनेक भाविक, अनेक रोहेकर नागरिक इथे संध्याकाळी फेरफटका मारायला सुद्धा येतात. तुम्ही बघू शकता की नागरिक फेरफटका मारायला इथे येतात आणि नागरिकांच्या तक्रारीनुसार भारतीय जनता युवा मोर्चाने इथे ही मोहीम रोहा शहरमध्ये हाती हाती घेतलेली आहे. आणि धावीर मंदिराच्या मागचा एरिया आणि धावीर मंदिराच्या पुढचा एरियासुद्धा आपण बघितला तर गटारे ती स्वच्छ झालेली नाही आहेत. नगरपालिकेचे कर्मचारी चांगलं काम करत आहेत, मेहनत करत आहेत, फक्त त्यांच्या निदर्शनास आणून आम्ही देत आहोत. या भागातील नागरिकांनी अनेक वेळा इथे फेरफटका मारणाऱ्या नागरिकांनी अनेक वेळा नगरपालिकेला हे सांगितलेलं यामागे सुद्धा आहे असं, मात्र कायमस्वरूपी याच्यावर आपण इलाज काढला गेला पाहिजे. या संदर्भात जे जे नागरिक घाण करत असेल त्यांच्यावर कारवाई करायला नगरपालिकेने सुरुवात करायला पाहिजे. मुळामध्ये इथे कचरा टाकायला कुठेही व्यवस्था नाही आहे. इथे कचऱ्याचे डबेसुद्धा इथे कुठे दिसत नाही आहे. काही मांस पडलेलं सुद्धा इथे काही ठिकाणी आमच्या निदर्शनास आलं की इथेच ते बाहेर टाकलं जातं. तर हे सुद्धा चुकीचं आहे. दुर्गंधी या भागामध्ये पसरते. तर धावीर आम्हाला आशा आहे की इतर ठिकाणी ज्या पद्धतीने नगरपालिकेने चांगला प्रतिसाद आमच्या अभियानाला दिला, इथं सुद्धा चांगला प्रतिसाद देईल, ते देतील अशी आम्ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.